सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
डोंगराळे येथे चिमुरडी यज्ञावर झालेल्या अमानवी अत्याचार व हत्येच्या घटनेचा धुळे शहरात तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. अलहेरा स्कूलच्या मागे बोरसे कॉलनी जवळील अलमरियम महिला अनाथ आश्रम येथे मुस्लिम समाजातील महिलांनी यज्ञाला श्रद्धांजली अर्पण करून हृदयस्पर्शी श्रद्धांजली वाहिली. यावेळी महिलांनी यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे असा निर्धार व्यक्त करत आरोपीला फास्ट ट्रॅक न्यायालयामार्फत जलद सुनावणी करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी बोलताना नाझनीन शेख म्हणाल्या की, मोबाईल फोनच्या वाढत्या गैरवापरांमुळे समाजात विकृत मानसिकता वाढत आहे आणि निरपराध बालकांवर विपरीत संस्कार घडत आहे. अशा घटनांना आळा बसण्यासाठी कठोर शिक्षा, जागरूकता आणि मुलांवर योग्य संस्कार यांची नितांत गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्त्या नाझनीन शेख, अलकमा अन्सारी, हमीदा शेख, शबाना शेख, अमिना अन्सारी, अत्तुरी निसा, साजिद लतीफ, असेफा अन्सारी यांसह मोठ्या संख्येने मुस्लिम समाजातील महिला उपस्थित होत्या. महिलांनी सामूहिकरित्या शांततेत निषेध नोंदविलाय. महिलांनी प्रशासनाला निवेदन सादर करून यज्ञाला न्याय मिळण्यासाठी ठोस कारवाईची मागणी केली असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.